फक्त 1 लाख रुपये गुंठेनी तुम्हाला शेती खरेदी करायची.
अरे बापरे!
1 लाख रुपये गुंठे.
हिरवीगार शेती आहे का?
हिरवीगार बागायत शेती.
बागायत आहे.
पुण्याच्या अगदी जवळ.
फळं वगैरे पण उगू शकतात.
1 लाख रुपये गुंठ्याच्या 10 गुंठे, 20 गुंठे, एकर.
1 लाख रुपये गुंठे. 10 गुंठे, 20 गुंठे. बाप रे बाप!
तुम्हाला भेटणार आहे.
आणि 1 लाख रुपये.
लोकवस्ती.
1 लाख रुपये गुंठ्यानी शेती.
शेती.
लोकवस्ती, पुण्याच्या अगदी जवळ.
जवळ.
अरे बाप रे बाप! पण मंडळी, हे सगळं बघण्यासाठी टायटल बघितला, बोर्ड बघितला, काहीच दिसलं नाही, काहीच कळालं नाही, तर व्हिडिओ तर बघायला लागणार आहे संपूर्ण.
संपूर्ण.
साहेब भाऊनी बोलले त्यांनी, 1 लाख रुपये गुंठ्याने तुम्हाला शेती.
शेती.
डायरेक्टली 10 गुंठे खरेदी करा.
20 करा.
हा, 20 करा. सुलभ हप्ता असणार आहे, कॅश असणार आहे, डाऊन पेमेंट काय असणार आहे, काय बजेट परवडणार का? साधा सामान्य माणूस पण घेऊन शेती करू शकतो का?
कुठे असणार आहे?
एकदम मस्त जबरदस्त बागायत शेती, फलं फुलं सगळं काही त्या शेतीमध्ये. तर व्हिडिओ संपूर्ण बघायला लागणार आहे. मंडळी, मंडळी, लोक जागा खरेदी करायला का घाबरतात? जुनं घर खरेदी करायला का घाबरत नाही, फसून जातात? मंडळी, मी माझा नंबर सुद्धा देणार आहे. आम्ही दोघांचे नंबर असणार आहे, संपूर्ण डिटेल माहिती असणार आहे. मंडळी, अजून एक सांगतो मी, आपल्याकडं जे आहे शिक्रापूर कासारी फाटा, तिथं फक्त 1च लाख रुपये डाऊन पेमेंट भरून खरेदी खत, 7/12, ताबा आणि मालक तुम्ही स्वतः होणार आहे. किंमत जी आहे 4,30,000ची प्लॉटची किंमत आहे शिक्रापूर कासारी फाटा आतमध्ये, आणि 1 लाख डाऊन पेमेंट आणि सुलभ हप्त्या असणार आहे, बरोबर ना? अजून एक प्लॉट सांगतो तुम्हाला. अहो, व्हिडिओ लय भारी होणार आहे, पण आज मी नेमकं का सांगतो माहिती का? बरेचसे लोक बोलतात की मेन मुद्द्याची गोष्ट राहती. तर व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदरच मी अजून एक प्लॉट बद्दल सांगणार आहे. बघा, 2.5 एकरचा प्लॉट आपल्याकडं विकायला आलेला आहे. 2.5 एकर मध्ये 1000 स्क्वेअर फीटचा वर्ग क्रमांक 1, बरोबर ना? आणि भोगट काय म्हणतात?
भोगोटा वर्ग 1.
भोगोटा वर्ग 1 ची जागा, वर्ग क्रमांक 1 आणि भोगोटा वर्गची 1 नंबरची जागा 5,30,000मध्ये विकायची आहे. 1 ते 10 गुंठ्याचा हा मोठा प्रकल्प आहे. तुम्ही 1 गुंठा पण घ्या 5,30,000 ला किंवा 10 गुंठे बुकिंग करा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. आणि सेपरेट 7/12, सेपरेट खरेदी खत, संमतीपत्र हे सगळं तुम्हाला भेटणार आहे. अगदी अगदी पुण्याहून शिक्रापूर कासारी फाटा 1च किलोमीटर हवेच्या अंतरावर, म्हणजे हाकीच्या अंतरावर हवेच्या. आणि हे जे मार्ग आहे हे पुणे नगर रोड मार्ग आहे.
मंडळी, अजून तुम्हाला मी संपूर्ण डिटेल देतो. हा नंबर पण घ्या माझा, 9028750499. हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आजकाल काही देत नाही. 9028750499. तुम्हाला शिक्रापूर कासारी फाट्याच्या इथं प्लॉट बुकिंग करायचं असेल, 1 किलोमीटरचा 5 लाख 30 वाला किंवा 4 लाख 30 वाला तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर माझ्या नंबरवरती. आणि तुमच्याकडं काय आहे शाहिद भाऊ?
आमच्याकडं शेती पण आहे, प्लॉट पण आहे आणि तुमच्यासाठी घर पण आहे, पण ते तुम्ही घेणार नाहीये, कारण की पुण्यामधलं घर हे घेणं किती अवघड आहे.
नाही सांगा ना, 8 लाखामध्ये जे 10 गुंठे ते पण सांगून द्या.
ते शेती आहे, 8 लाखामध्ये 10 गुंठे आहे, 1 लाखामध्ये 1 गुंठ्याच्या हिशोबाने शेती आहे. परत शिक्रापूरमध्येच तुम्हाला सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, तुमचा सेपरेट ताबा तुम्हाला भेटणार आहे फक्त 9 लाख रुपये गुंठा.
बरोबर. आणि एक काम करा, तुमचा नंबर द्या आणि व्हिडिओची सुरुवात करू आपण यार.
7058666363 टाईप करा, मेसेज करा किंवा कॉल करा आणि तुमच्या क्वेरीज काय असतील किंवा प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही उत्तर या नंबरवर तुम्हाला भेटून जातील.
मंडळी, हा व्हिडिओ बघा, संपूर्ण बघायला लागणार आहे, गरज आहे आपल्याला बघायची, कारण की लोक बघत नाही. लोकांना असं वाटतं की काहीतरी बोलत असन, रिकामे टेकडे व्हिडिओ बघतात. पण मंडळी, हा जो चॅनल जो आहे, मी सांगतो तुम्हाला, व्हिडिओ बघा, संपूर्ण माहिती घ्या. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे मंडळी.
जय जय पुणे.
मी कासिम शेख आणि हे पटेल साहेब, Pune Property Views. हा 2% एजंट ब्रोकरचा चॅनल नाही, तेव्हा राहिलंच बोलायचं. 2% आपण घेत नाही किंवा आपण एजंट ब्रोकर नाही की तुम्ही म्हणणार की कात्रजला द्या, तुम्ही म्हणणार की पिंपरीला द्या, तुम्ही म्हणणार की कल्याण नगरच्या बाजूला वडगाव शेरीला आम्हाला घर पाहिजे, तर तसलं काम आपण चुकून सुद्धा करत नाही. बरेचसे कॉल येतात आम्हाला जाहिरातीसाठी की कासिम भाई आमचा घर विकून द्या आणि तुमचा जो काय कमिशन असेल तो घ्या. तर मी त्यांना डायरेक्टली बोलतो की साहेब, हा जो चॅनल जो बनवलेला आहे हे एजंट ब्रोकर दलाली खाण्यासाठी नाही बनवलेला आहे. साहेब, माझे जे जाहिरातचे पैसे असतात ते मला द्या आणि तुमची जाहिरात आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. माझे जे बघणारे जे सबस्क्रायबर प्रेक्षक आहे ते थेट तुमचा नंबरवरती तुम्हाला संपर्क करणार आहे. साहेब, समोरचा माणूस बोलतो नाही कासिम भाई माझ्याकडे तेवढे नाहीये, मी देऊ शकत नाही. तर हा कासिम भाई कसं काय जाणार? संपूर्ण टीमला जायला लागतो, बरोबर ना शाहिद भाऊ?
बरोबर.
आणि जाऊन व्हिडिओ शूटिंग करायला लागती, संपूर्ण दिवस जातो त्याच्यामध्ये, एडिटिंग आहे, नीट चांगलं बोलणं आहे, संपूर्ण प्रिपरेशन आहे. तर समोरचा माणूस माणसाचा मी डायरेक्टली नंबर टाकणार, मी तुमच्याकडून पण घेत नाही, ह्यांच्याकडून पण घेत नाही.
तर आम्ही लोक कसं काय जगायचं सांगा तुम्ही. मंडळी, मी तुम्हाला हे बोलत नाही की मला कमिशन पाहिजे, मी हे बोलत नाही की मला 2% पाहिजे, मी हे बोलत नाही की मला तुम्ही हे करा. नाही मंडळी, मला काहीच नाही पाहिजे. पण आमचे जे ठरलेले जाहिराती वगैरेचे ते तर घेणार आहे मी, मी सोडणार नाही, बरोबर ना? बरं मंडळी, हे जाहिरातीचं झालं म्हणजे लोक मला फोन करतात त्यांसाठी हे काही शब्द होते. पण मंडळी, आज Pune Property Views वर तुम्ही बघितलं, 4 लाख 30 वाली पण जागा आलेली, बरोबर ना? आणि 5 लाख 30 वाली पण आलेली. परत एकदा नंबर सांगतो, या जागेला व्हिजिट करायचं असेल, फक्त 10,000 रुपयाचा टोकन द्यायचा असेल तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करा. 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. आणि मंडळी, तुम्ही आम्हाला कुठल्या शहरातून कुठल्या जिल्ह्यातून बघतात तेवढं पण कमेंट करू शकतात. आणि अहो, माणसाला आजकाल काय झालं माहिती का, थोडंसं लाईकचं बटन आहे, फेसबुक असू द्या, इंस्टाग्राम असू द्या, तर लाईक करत नाही लोक. काय काय भीती भीती काय नाही नाही भीती काय वाटती अहो?
काही प्रॉब्लेम नाही कासिमभाई, नाही आवडत नसतील लोकांना,
अहो, लाईक पण करा व्हिडिओला.
काही प्रॉब्लेम नाही, नाही करू दे. आपल्याकडे एवढे लोकांचे कॉल येतात, एवढे लोक आपल्या चॅनलवर बघतात, आपल्या चॅनलची माहिती घेतात, आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघतात आणि मग कॉल करतात.
आणि शाहिद भाऊ, एक रिक्वेस्ट आहे की ते 8 लाखामध्ये 10 गुंठे त्याच्याबद्दल थोडं तपशीलने सांगा. कॅश आहे का उधार आहे, सुलभ हप्ता आहे का काय आहे? आणि जी लाख रुपयाची शेती त्याच्याबद्दल पण सांगा. आज होऊन जाऊ द्या किती पण लांब व्हिडिओ, मला काय फरक पडणार नाही. बघणारे बघणार, नाही बघितलं नाही प्रॉब्लेम मला.
कसं होतं कासिमभाई माहिती आहे का, आपण एका व्हिडिओमध्ये 2-3 प्रॉपर्टीची माहिती एकत्र देतो, त्यामुळं जे आपले सबस्क्रायबर आहेत, जे व्ह्युअर्स आहेत, जे बघतात आपल्याला, ते कन्फ्युज होऊन जातात की ह्या व्हिडिओमध्ये नक्की प्रॉपर्टीची कुठली माहिती आपण दिलेली आहे. ऍक्च्युली तर आपण तिन्ही प्रॉपर्टीची सर्व माहिती दिलेली असती, पण तिन्ही प्रॉपर्टीच्या माहिती ऐकून
नाही शाहिद बा, ऐका ऐक, आता तुम्ही कम्प्लीट, आता मी जी माहिती देत होतो ते कम्प्लीट झाले का तुम्ही? मी दोन दोन प्रॉपर्टीचे बोललो, 4 लाख 30 माझा नंबर दिला, बरोबर ना?
बरोबर आहे,
तुम्ही पण दोन प्रॉपर्टीची माहिती द्या. एक 8 लाखामध्ये 10 गुंठे, कसं काय कम्प्लीट झालं? शाहिद भाऊचा आवाज ऐकला की 8 लाखामध्ये 10 गुंठे किंवा 1 लाख रुपयाची शेती कशी काय, हे कसं काय माणूस कन्फ्युज होणार? अहो, जो नाही बघणार रिकामा टेकडा टायटल बघून तो कन्फ्युज होणार, पण जो नेहमी बघत असाल माणूस तर तो माणूस कन्फ्युज होऊ शकत नाही. लिहून देतो मी स्टॅम्प पेपरवर,
कन्फ्युज पण होणार नाही.
नाही शाहिद भाऊ, तुम्ही टाइम घालवतात.
आणि
तुम्ही 8 लाख रुपयाची 10 गुंठ्याची जागाची माहिती द्या लवकर.
तर मित्रांनो, ज्या सबस्क्रायबर लोकांना किंवा जे आपले फॅमिली मेंबर्स आहेत किंवा जे आपले व्ह्युअर्स आहेत आणि ज्यांच्या मनामध्ये किंवा डोक्यामध्ये हे चाललेलं आहे की त्यांना पुण्याच्या जवळ 10 गुंठे तरी त्यांना खरेदी करायला हवी आणि कमी रेटमध्ये पाहिजे, तर त्या लोकांसाठी आम्ही पहिल्याचे जे सुरुवातीचे जे, कारण की भरपूर लोक कन्फ्यूज झाले होते की 6.5 लाखामध्ये 10 गुंठे आणि आता 8 लाखामध्ये 10 गुंठे कसे काय, तर जे ऑफर होती ते पहिले 10 कस्टमर लोकांसाठी होती की जे पहिले लोक येऊन 10 गुंठे बुक करणार त्यांच्यासाठी 6.5 लाखामध्ये ते 10 गुंठे दिले गेलेत. आणि आता त्यानंतर जे येणारे आहेत त्यांच्यासाठी 8 लाखामध्ये 10 गुंठे असणार आहेत, सर्व पेपर खरेदीसह हे 8 लाखामध्ये त्यांना भेटणार आहे. आता एवढी ऑफर आपण दिली, त्या ऑफरचा लोकांनी फायदा घेतला, पण आपले पुण्याची लोक भरपूर नाही आली. सातारा, कोल्हापूर, सांगली, परत इकडं मराठवाड्यामधून औरंगाबाद, नागपूर, बुलढाणा ह्या जागेमधून लोकांनी येऊन ते 10-10 गुंठे घेतले, त्यांना ऑफर भेटली. पण आता ते ह्याच्यामध्ये कमीत कमी आता फक्त थोडेच शिल्लक आहेत, म्हणजे कमीत कमी एक 20 कस्टमर्स अजून होतील, म्हणजे कमीत कमी अजून 200 गुंठे त्यामध्ये आहेत, पण 10-10 गुंठ्याचे सेट आहेत. तर तुम्हाला 10 गुंठेच घ्यायला लागणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला 1 गुंठा, 2 गुंठे किंवा 5 गुंठे भेटणार नाहीयेत. हा तुमचेच कोणी जर सहकारी असतील, रिलेटिव्ह असतील, तर त्या तुम्ही दोघांमध्ये मिळून 5-5 गुंठे तुम्ही खरेदी करू शकता. तेवढे आम्ही तुम्हाला हे करू, पण खरेदी खर्च हा तुम्हाला करायला लागणार आहे.
नाही, पण सेपरेट 7-12 असणार, डबल 7-12 नाही लागणार.
10 गुंठ्याचा सेपरेट असणार आहे.
हा.
पण जर तुम्ही दोघांमध्ये घेत असाल तर खरेदी खर्च जो आहे तो 30,000 रुपये गुंठ्याच्या हिशोबाने तुम्हाला खरेदी खर्च लागणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला सेपरेटच 8 लाखात 10 गुंठे हे सेपरेट खरेदी भेटणार आहे.
नाही, पण मंडळी, इकडं शाहिद भाऊ थोडस मला तुम्ही करेक्शन करा. शाहिद भाऊ, एकच 7-12 बनणार, दोन 7-12 होणार का?
नाही.
हा, ते करेक्शन करा, नाहीतर लोकांना वाटणार की असं असं. तुम्ही तुमच्या दोघांमध्ये पॉवर बटन बनवा.
नाही, ते तर आम्ही तुम्हाला संमतीपत्र बनवून देऊ.
हा हा, तुम्ही तुमच्या दोघांमध्ये, पण गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये रूल मध्ये एकच 7-12 बनणार आहे.
रोल मधून
एक मेन, हा दोघं नाही, दोघांची नावं येणार का त्याच्यामध्ये?
दोघांची नावं येणार आहे सामायिक येणार सातबाऱ्यामध्ये येणार.
नाही, कसं काय मग ते तुकडा तुकडा हे झालं ना.
मग ते त्यासाठी तर खरेदी खर्च 30,000 गुंठ्याला लागणार आहे.
नाही, पण मला असं वाटतं की हे प्रकरण जरा वेगळे जरा.
वेगळं नाहीये, तेच आहे, फक्त हे वेगळं आहे की आता तुम्ही दोघांमध्ये 5 गुंठे जर घेतले, 5-5 गुंठे, तर त्यामध्ये सामायिक मध्ये होणार.
हा. हम्म. नाही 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 शाहिद भाऊ, ऐका ना, ऐका ना, तुम्ही कन्फ्युज करतात लोकांना, तसं करू नका. मग त्या असं धरत धरत मग ते म्हणणार माझे हे मित्र ते मित्र, हा असा तसा.
काही प्रॉब्लेम नाही कासिमभाई, कारण की खरेदी हे एकाच्या नावावर 10 गुंठे हे खरेदी होणार, हे 100% गव्हर्नमेंट रूलनुसार फिक्स आहे.
हम्म हम्म
आणि जर तुम्ही दोन जणांमध्ये 10 गुंठे घेणार तर ते सामायिक मध्ये येणार आहे. आणि सामायिक मध्ये तुम्हाला 10 गुंठ्याचा खरेदी खर्च जो आहे 30,000 रुपये गुंठेच्या हिशोबाने, म्हणजे कमीत कमी 3 लाख रुपये खर्च जाणार आहे.
हम्म. बघा बघा, एक मिनिट, एका माणसाला 30,000 रुपये लागणार आहे एका नाव लावायला. नाही तर तुम्ही म्हणणार ते हा, सामूहिक मध्ये.
नाही, सामायिक मध्ये. जर तुम्ही 10 गुंठे घेतले खरेदी केलं, 10 गुंठ्याचं खरेदी खर्च हा वेगळा राहणार आहे.
हा.
8 लाखामध्ये आम्ही तुम्हाला तो करून देणार आहे.
नाही, एक मिनिट थांबा, तसं नाही शाहिद भाऊ. प्रत्येक गुंठ्याला 30,000 रुपये म्हणजे 10 लोक आले, बरोबर ना? 10 लोक आले तर प्रत्येक गुंठ्याला 30,000 रुपये, बरोबर ना?
बरोबर.
राईट करा तुम्ही, नाहीतर लोक म्हणणार माझी मामी, माझा मामा, माझा भाऊ ह्यांच्या सगळ्यांच्या नावावरती 8 लाखामध्ये करून द्या, तर तुम्ही काय गाव विकून तुम्ही <laughs> करून देणार का?
बरोबर. नाही, ते होणार नाही.
हा हा पहिला करेक्शन करा.
कारण की तुम्ही तुमच्या नावावर करायचं आहे. 8 लाखामध्ये 10 गुंठे तुमच्या नावावर करून
हा हा, एक सिंगल सिंगल 7-12 8 लाखामध्ये होणार आहे. पण त्याच्यामध्ये अजून नाव लावणार तुम्ही तर तुम्हाला तुमच्या खिशातून 30,000 रुपये लावायला लागणार. तुम्ही 10 लोक, तुम्ही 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 एक आहे आणि तुम्हाला अजून तुम्ही 9 लोकांना घेऊन येणार आहे, तर 9 लोकांचे म्हणजे प्रत्येक माणसाचे 30-30 हजार रुपये तुम्हाला द्यायला लागणार आहे. हे लक्षामध्ये बसवा.
आणि दुसरं जे आहे ते मला वाटतं आता नेक्स्ट व्हिडिओ करू, वेळ खूपच होत चाललेला आहे.
हा, नाही नाही, शेतीचं बोलून टाकू आपण. बघा मंडळी, 1 लाख रुपये, 1 लाख रुपये गुंठा अक्षरशः शेती तुमच्यासाठी. पण तिथं पण जे आहे 10 गुंठे 20 गुंठे ते घ्यायला लागणार आहे.
10 गुंठे, 20 गुंठे, 30
आणि हे 10 गुंठे जे होणार आहे टोटल, तर इकडे 1 लाख रुपये एक्स्ट्रा खर्च करायला लागणार आहे. म्हणजे 11 लाखामध्ये ही 10 गुंठे तुमच्या नावावरती होऊ शकते. आणि मंडळी, महत्वाची जी गोष्ट आहे, जी जरूरत आहे, जे हे आहे बरोबर. गाडीला काय लागतो? गाडीला पेट्रोल लागतो, डिझेल लागतो, गॅस लागतो, जे काय, तर 1500 रुपये तुम्हाला द्यायला लागणार आहे.
पेट्रोल
कारण की हे जे अंतर जे आहे 8 लाखांमध्ये 10 गुंठे किंवा ही शेती, तर हे टोटल बघायला गेलं तर 60 किलोमीटर होतं. इकडून 60, तिकडून 60, 120 किलोमीटर येणं जाणं संपूर्ण म्हणजे अर्धा एक 8 दिवस धरून चला जातो त्याच्यामध्ये. तर एवढा वेळ आमच्याकडे तर नाही बुवा. बरेचसे लोक आले,
डायरेक्ट गेले.
डायरेक्ट गेले आणि त्यांना काहीच कळालं नाही. पण एक एक लोक असे शाने लोक आले पाठीमागच्या वेळेमध्ये की ते म्हटले आम्ही घेतो बाबा, घेतो बाबा. मग आले हायवेवरती, मग तिकडून कल्टी झाले ते. ते म्हटले नाही यार, लयच लांब आहे. अहो, मी काय तुम्हाला बोलत होतो की 60 किलोमीटर काय गाणं बोलत होता? 60 किलोमीटर लांब आहे पुण्यापासून, लांबच आहे ना. हे तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतात राव. विचार करा, तुम्ही घर बनवण्यासाठी नाही, तुम्ही एक पैसा जे फिक्स डिपॉझिट असतो त्याच्यासाठी तुम्ही घेऊन राहिलेले. हे माइंडमध्ये ठेवा, तुम्ही हे घर बनवण्यासाठी घेत नाही मंडळी. विचार करण्यासारख्या ह्या गोष्टी शिल्लक.
पण घरी पण बनवू शकता.
नाही नाही, ती गोष्ट वेगळी असणार आहे. आता ह्या जी ही जी जागा आहे त्याच्या बाजूला काय होणार आहे विचार करा तुम्ही.
एअरपोर्ट होणार, एअरपोर्ट. विचार करा, एअरपोर्ट. आणि एअरपोर्ट झालं, 10 किलोमीटर पण एअरपोर्ट बाजूला झालं किंवा पास पण झालं, तर त्या जागेचे भाव ट्रिपल, ट्रिपल म्हणजे किती म्हणतात?
तीन पट, चार पट.
तीन पट, चार पट. हे धापाधप धापाधप वाढणार. मग हे कासिम आणि हे शाहिद आठवणार का तुम्हाला?
ज्यांनी नाही घेतलं त्यांना आठवणार.
अहो आम्ही कस्टमर, नाही नाही, आम्ही कस्टमर पण आणलं, तुम्ही काय बोलणार? कोण? नाही नाही, विकून दिली आम्ही. नाही आमच्याकडं बरेचसे इकडं झालं, जे वाघोलीला किंवा केसनलला विकलेली आम्ही जागा किंवा सनसवाडीला, त्यांना आज जातो, ते म्हणतात नाही नाही नाही, नाही विकायची आम्हाला, नाही विकायची, असंच होऊन जातो. आणि आम्ही बळजुबरीने दिलेली आहे. बळजुबरी करून दिलेली की घ्याओ घ्याओ घ्याओ.
थोडे पैसे थोडे द्या, आपण घ्या, असं करून दिलेले आहे.
असं असं करून दिलेली आहे.
सातबारा दिलेला आहे, खरेदी खत दिलेला आहे, ताबा दिलेला आहे जागेचा.
मेन महत्वाचं, संपूर्ण पेपर, रात्रंदिवस धावपळ केलेली आहे. बरोबर ना मंडळी? विचार करू नका, जास्त टेन्शन घेऊ नका. चर्चा जी करायची असेल तर खर्च करायला लागणार आपल्याला, बरोबर ना? म्हणजे जागा बुकिंग करायला लागणार. मंडळी, व्हिडिओ आज मला असं वाटतं की खूप दिवसानंतर काहीतरी 15 मिनिटाचा, 16 मिनिटाचा झाला असेल, पण शेती मस्तपैकी भेटली राव, 1 लाख रुपये गुंठ्याने, बरोबर ना?
अहो,
तर आणि हे शाहिद भाव, मी कासिम शेख आणि जे बघतात तेच चमत्कारी चॅनल म्हणजे Pune Property Views. इकडं 1 लाख रुपयाची पण जागा येते आणि 8 लाखामध्ये पण 10 गुंठे सेपरेट खरेदी खत 7/12 येतो.
आणि येणे पण जागा येते.
हा, एने 9 लाखामध्ये पण येते, आर झोन पण येते.
ऍग्रिकल्चर पण येते, फ्लॅट पण येतो, प्लॉट बी येतो, हाऊस पण येतो, बंगलो पण येतो.
पण हे बघण्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायला लागणार, बेल आयकॉन घंटीला दाबवायला लागणार, साईट व्हिजिट.
आणि घेण्यासाठी साईट व्हिजिट करायला.
आणि इथं बघा मंडळी, जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
पुणे.